नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. जी आपण प्रश्नपत्रिका विश्लेषणाची बॅच सुरू केलेली आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी, तर त्याचा पहिला पेपर काल आपण सॉल्व्ह केला आणि त्याच्यातल्याच इतिहास हा जो विषय आहे तर त्या इतिहासामधले जे पंधरा प्रश्न आहेत तर त्या पंधरा प्रश्नांचं विश्लेषण आज आपण इथे पाहणार आहोत. तुम्हाला प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण यासाठी करायचं आहे की आयोगाने आतापर्यंत जे काही प्रश्न विचारलेले आहेत तर ते प्रश्न कोण कोणत्या घटकांवरती जास्तीत जास्त प्रश्न आलेले आहेत, तर हे जर तुम्ही पंधरा असे प्रश्न आणि नंतर पुढच्या परी पेपरमधले आणखीन पंधरा प्रश्न, आणखीन पुढच्या पेपरमधले पंधरा प्रश्न जर तुम्ही एकाच सलग विषयाचे जर सॉल्व्ह करत गेलात किंवा बघत गेलात तर तुम्हाला एक गोष्ट कळून येईल की पुन्हा पुन्हा मग तुम्ही राज्यसेवा पूर्व परीक्षेची तयारी करा किंवा मग तुम्ही कंबाईन परीक्षेची तयारी करा, तुम्हाला असं आढळून येईल त्या परीक्षा परीक्षांचे पेपर बघितल्यावरती की पुन्हा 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 त्याच त्याच घटकांवरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे आणि जर आपल्याला तेच घटक जर आपण व्यवस्थित परफेक्ट केले तर कदाचित पुढची येणारी जी परीक्षा आहे तर त्याच्यातले आपल्याला प्रश्न खूप इझिली सॉल्व्ह करता येतील. कमीत कमी आपल्या ओळखीचे आणि आपण वाचलेल्या असलेल्या भागामधले ते प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला पाहायला मिळतील आणि यासाठी म्हणून प्रश्नपत्रिका विश्लेषण करणं खूप जास्त गरजेचं आहे. नाहीतर सर्रास आपण असं करत बसतो की आपण एक पुस्तक घेतोय, पहिल्यापासून शेवटपर्यंत वाचतो आणि मग आपण प्रश्न सॉल्व्ह करायला जातो आणि मग जो प्रश्न आपल्या समोर आलेला आहे आपण ते वाचलेला आहे कारण त्या पुस्तकामधलाच तो प्रश्न आहे, पण तरी सुद्धा आपल्याला ते प्रश्न सॉल्व्ह करता येत नाही, त्याचं कन्फर्म उत्तर आपल्याला देता येत नाही, कारण आपल्याला कुठल्या घटकावरती भर द्यायचा आहे, कुठला घटक वाचायचा आहे, कुठला घटक वाचायचा नाही, तर हे आपल्याला व्यवस्थित कळत नाही आणि याच्यासाठी म्हणून प्रश्नपत्रिका विश्लेषण करणं खूप जास्त गरजेचं आहे. हे फक्त या आपल्याच एम पी एस सी किंवा कंबाईन परीक्षेसाठी नाही, तर तुम्ही कुठलीही परीक्षा देत असाल, सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल, कोणत्याही परीक्षांचा जर तुम्ही विचार कराल, जर तुम्ही त्या परीक्षांच्या आधीच्या जर प्रश्नपत्रिका पाहिल्या, आधीच्या जर प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले घटक जर तुम्ही व्यवस्थित तुम्हाला समजले तर तुम्हाला ती येणारी परीक्षा शंभर टक्के अगदी सोपी आणि तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळू शकतं, त्याच्यात चांगले मार्क आपल्याला मिळू शकतात आणि यासाठी म्हणून प्रश्नपत्रिका विश्लेषण करणं खूप जास्त गरजेचं आहे. सो आपली ही जी बॅच आहे तर ती कालपासून आपल्या ॲपवरती सुरू झालेली आहे आणि त्याचाच पहिला जो पेपर आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार सतराचा आपण काल पेपर सॉल्व्ह केलेला आहे आणि त्या सतराच्या पेपरमध्ये आपले जे पहिले इतिहासाचे प्रश्न आहेत तर त्याचं विश्लेषण आज इथे आपण पाहणार आहोत. बघा, सगळ्यात पहिल्यांदा महाजन पदं दिलेली आहेत, म्हणजे प्राचीन इतिहास जो आहे, प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास, अशा पद्धतीने तीनही इतिहास आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी त्यांचा अभ्यास करायचा असतो आणि या तीनही अभ्यास करताना जर तुम्हाला प्राचीन आणि मध्ययुगीनचं समजत नसेल तर अकरावीचं जे इतिहासाचं पुस्तक आहे, नवीन इतिहासाचं पुस्तक, त्याच्यात तुम्हाला बरेच सारे आतापर्यंत आलेले प्रश्न आणि त्यांची उत्तरं, बरेच सारे म्हटलं सगळे नाही, तर त्यांची उत्तरं तुम्हाला तिथे सापडतील. आणि त्यासाठी म्हणून एक पाच सहा धडे आणि त्याच्यात सुद्धा ज्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारले तेवढेच चॅप्टर त्याच्यातले जर वाचलेत तर तुम्हाला प्राचीन इतिहासाचा भाग जो आहे तर तो कव्हर करता येईल. आता इथे आपण प्रश्न आणि प्रश्नाचा अनालिसिस अनालिसिस करताना तो भाग त्या त्या संदर्भ ग्रंथ जो त्याचा आहे तर ते आपण सगळं इथे पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा बघा अंग आहे, तर अंग, मगध, वज्जी आणि मल्ल अशा पद्धतीने महाजनपद आहेत आणि महाजनपदांच्या आत्ताची म्हणजे ही जी महाजनपदं आहेत तर ही सोळा महाजनपदं होती आणि आत्ताचा त्यांचा कोणता भाग आहे तर ते आपल्याला सांगायचं आहे. आणि हे बघायच्या आधी आपल्याला काय बघायचंय तर ह्याचा सोर्स कोणता आहे, तर इथं हे तुम्हाला चित्र दिसत आहे बघा इथे, तर ही सोळा महाजनपदं जी आहेत ही सोळा महाजनपदं इथं दाखवलेली आहेत. फक्त अश्मक हे एकच महाजनपद आहे जे की दक्षिण भागामध्ये आहे आणि बाकी सर्व जेवढी काही महाजनपदं आहेत तर ती सगळी उत्तर भारतामध्ये असलेली आपल्याला दिसून येतात. हे जे पुस्तक आहे तर हे अकरावी इतिहासाचं पुस्तक आहे, इथं तुम्हाला सगळं सापडेल. इथे बघा आता आपल्याला मगध विचारलंय, अंग विचारलंय, रुज्जी वज्जी विचारलेला आहे आणि मल्ल विचारलेला आहे. तर अंग जे आहे हे अंग कुठे आहे तर पूर्णपणे पूर्वेला आहे, पूर्व बिहारमध्ये आहे. मगध कुठे आहे तर दक्षिणेला आहे. वज्जी कुठे आहे तर उत्तरेला आहे आणि मल्ल कुठे आहे आणखीन ते कुठल्या बाजूला आहे, पश्चिम भागामध्ये आहे. बघा याच्यानंतर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता येईल, लक्षात ठेवा. अंग आहे कुठे तर पूर्वेला आहे आणि मगध कुठे आहे दक्षिणेला आहे, दोनच लक्षात ठेवा. आणि आपण जाऊया त्या प्रश्नाकडे. बघा अंग कुठे होतं, पूर्व बिहारमध्ये होतं, लावा त्याची जोडी. अंगची जर पूर्व बिहारला जोडी लागली तर कुठे येते, ऑप्शन क्रमांक एक मध्ये तुमचं उत्तर आहे. मगध कुठे होतं तर मगध होतं दक्षिणेकडे, सो मगध आहे दक्षिण बिहार, दोन एक याच्यावरूनच तुमचं उत्तर निघालं. वज्जी कुठे होतं तर उत्तर बिहारमध्ये होतं आणि मल्ल जो आहे तर तो आहे गोरखपूर जिल्हा, ऑप्शन क्रमांक एक त्याचं उत्तर आहे. चारही आपण बघितले, त्यांना कशावरतीच हा प्रश्न जो आहे हा विचारलेला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा इथे, आता इथे ही जी महाजनपदं आहेत तर या सोळा महाजनपदांची जी माहिती आहे तर ती आपल्याला अंगुत्तर निकाय नावाचं जे पुस्तक आहे तर त्या अंगुत्तर निकाय नावाच्या ग्रंथामध्ये पुस्तकामध्ये आपल्याला या सोळा महाजनपदांची माहिती मिळते. हा प्रश्न सुद्धा पुढे आलेला आहे. आता इथे तुम्हाला सोळा महाजनपद, त्यांच्या राजधान्या, तेव्हाच्या राजधान्या आणि आत्ताही शहरं भारतामध्ये कुठे अस्तित्वात आहेत किंवा त्यांचं आत्ता नाव काय आहे हा तुम्हाला चार्ट इथे दिसत आहे. तर हे त्याचं आहे विश्लेषण जे की आपल्याला वाचून घ्यायचं आहे. अंग, अंगाची राजधानी काय तर चंपा.
आणि आता सध्या काय आहे ते बिहार आहे. बघितलं आपण अंग कुठल्या साईडला आहे तर पूर्व बिहारमध्ये आहे ते. अवंती त्याची राजधानी होती उज्जैनी आणि आता सध्याचं ते उज्जैन आहे मध्य प्रदेशमधलं. अश्मक जे की एकच आपल्या दक्षिण भारतामध्ये असलेलं सोळा महाजनपदांपैकी एक, त्याची राजधानी आहे पोतन आणि सध्या तो भाग कुठला आहे तर औरंगाबादचा भाग आहे. कंबोज त्याची राजधानी कंबोज आहे, ते अफगाणिस्तानमध्ये आहे. काशी त्याची राजधानी वाराणसी, काशी आता आहे कुठे तर बनारस युपीमध्ये. कुरु त्याची राजधानी हस्तिनापूर आणि कुठे आहे ते दिल्लीमध्ये आहे. कोसल, कोसलची राजधानी श्रावस्ती आहे किंवा कुशावती आणि आत्ताचा भाग कोणता आहे तर तो लखनौचा भाग आहे. चेदी, चेदीची राजधानी आहे शक्तिमती आणि आत्ताचा भाग आहे कानपूर युपी. पांचाल, अहिच्छत्र आणि रोहिलखंडचा आत्ताचा भाग. मगध, मगधची राजधानी काय तर गिरिव्रज. सो मगधचा राजा, राजा कोण तर राजा त्याचा आहे बिंबिसार, तो सुद्धा प्रश्न आहे पुढे. सो बिंबिसार हे सोळा महाजनपद याच्यावरती नेहमीच प्रश्न येतो, त्यामुळे ह्या सगळ्या माहिती माहिती आपल्याला माहितीच असायला पाहिजे. म्हणजे सोळा महाजनपद, त्यांच्या राजधान्या, आत्ताचं क्षेत्र, त्यांचं नाव काय आणि त्यांचे राजे कोणते होते हे आपल्याला माहिती पाहिजे. मत्स्य राजधानी विराटनगर आहे, जयपूर राजस्थानमधला भाग आहे तो. मल्ल कुशीनगर आणि भाग कुठला आहे गोरखपूरचा. वत्स कोशांबी आणि अलाहाबादचा भाग. व्रज्जी असेल वैशाली त्याची राजधानी आणि भाग कुठला आहे तो बिहारचा आहे. कुठला भाग होता उत्तर बिहारचा भाग होता तो. शूरसेन, शूरसेनची राजधानी मथुरा, भाग आहे युपी मधला. गांधार त्याची राजधानी तक्षशिला आणि आत्ताचा भाग कोणता आहे तो तर तो काश्मीर आणि अफगाणिस्तानचा जो भाग आहे <coughs> त्याच्यामध्ये त्याचा समावेश होतो. ठीक आहे, हा झाला आपला प्रश्न क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, सिंधू संस्कृतीचे शोध करते आणि त्यांनी शोधलेली जी नगरं आहेत तर त्याच्यावरून आपल्याला त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. कशामध्ये सापडेल हे आपल्याला, हे सुद्धा आपल्याला अकरावी इतिहासामध्ये सापडतं. आपल्याला इतकं सगळ्यांना माहिती आहे की हडप्पा आणि त्याची शोध जो आहे तो कोणी लावलेला आहे, दयाराम साहनी जे आहेत तर त्यांनी त्याचा शोध लावलेला आहे. आणि एकाचं जर उत्तर तुम्ही तीन केलं तर पहिलंच तुम्हाला उत्तर सापडतं हडप्पावरून दयाराम साहनी. त्यानंतर मोहेंजोदडो राखालदास बॅनर्जी आहेत, चहुंदडो तर गोपाल मुजुमदार आहेत आणि लोथल तर लोथलचा शोध लावलेला आहे रंगनाथ राव. रो, रंग सॉरी लोथल कुठे आहे तर गुजरातमध्ये आहे आणि एक बंदर म्हणून आणि सागरी वारसा केंद्र म्हणून त्याला आपण गेल्या वर्षी त्याचं नाव करंटमध्ये वाचलेलं आहे. प्रसिद्ध बंदर होतं ते हडप्पा संस्कृतीमधलं. सो अशा पद्धतीने ह्यांची हे सिंधू संस्कृती म्हणजे हडप्पा संस्कृती आणि त्यांची शोधलेली नगरे यांची नावं इथं दिलेली आहेत. हडप्पावरूनच आपल्याला त्या उत्तरापर्यंत पोहोचता येत. इथं बघा तुम्हाला दिसेल अकरावी पुस्तकामधलाच हा संदर्भ आहे. इथं बघा हडप्पा संस्कृती दयाराम साहनी एकोणीसशे एकवीस बावीसला शोध लागलाय. त्यानंतर राखालदास बॅनर्जी मोहनजोदडो इथं त्यांनी शोध लावलेला आहे. आणखीन कुठलं होतं बरं तर रंगनाथ राव, सो राव दिलेला आहे इथे, लोथलचा शोध त्यांनी लावलेला आहे. ढोलावीरा आहे तर बिश्त यांनी शोध लावलेला आहे. कालीबंगन, काली लाल असं लक्षात ठेवू शकतो. सो कालीबंगन चा शोध लाल यांनी लावलेला आहे. आणखीन राखीगडी, सो राखीगडी महत्वाचा आहे, ते एक लक्षात ठेवा, वसंत शिंदे यांनी राखीगडीचा शोध लावलेला आहे. त्याच्या आधी भारतीय पुरातत्व खातं जे आहे आपलं, तर त्यांनी सुद्धा त्याचा शोध लावलेला होता. हा दुसरा प्रश्न झाला. तिसरा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता मृदू दगड सिंधू संस्कृतीतील मृदा बनवण्यासाठी वापरण्यात आला? तर काय उत्तर आहे त्याचं? स्टिटाईट नावाचा स्टिटाईट नावाचा जो दगड आहे तर त्या दगडापासून जे मणी आहे तर ते मणी दागिने बनवण्यासाठीचे जे मणी आहेत तर ते या स्टिटाईट नावाच्या दगडापासून बनवले जात होते. याचा संदर्भ कुठे, तर बघा इथे कुठला आहे हे, तर ताम्रपाषाण युगीन संस्कृती जी आहे तर याच्यामध्ये तुमची राजस्थानची आहाड संस्कृती असेल, बनास संस्कृती असेल, त्याचबरोबर कायथा संस्कृती असेल, माळवा संस्कृती असेल, तर याच्यामध्ये ह्या ज्या सगळ्या संस्कृती आहेत या सगळ्या संस्कृती हडप्पा संस्कृतीशीच समकालीन असलेल्या संस्कृती आहेत. आणि त्याच्यामध्ये या कायथा संस्कृतीमध्ये मौल्यवान खड्यांचे मणी असलेले हार, त्याचबरोबर घरांमध्ये त्यांच्या तांब्याच्या कुऱ्हाडी, बांगड्या असतील, संगजिरा म्हणजे संगजिरा त्या दगडाचं नाव आहे, स्टिटाईट या दगडाचं नाव आहे, या दगडाच्या भुकटीपासून बनवलेले चकतीच्या आकाराचे छोटे मणी यांसारख्या वस्तू या ठिकाणी आपल्याला उत्खननामध्ये सापडलेल्या आहेत. कायथा संस्कृती असेल आणि हडप्पा संस्कृती असेल या परस्पर संबंध यांच्यातील परस्पर संबंध हडप्पा नगरांच्या उदयाच्याही आधीच्या काळापासून असावा असे दिसते. त्याचबरोबर कायथा संस्कृतीनंतर राजस्थानमधील आहाड संस्कृतीतले लोक मध्य प्रदेशामध्ये आले. काही काळ या दोन्ही संस्कृती मध्य प्रदेशामध्ये एकत्रित नांदल्या असल्याचीही शक्यता आहे आणि त्यानंतरच्या काळात माळवा संस्कृतीचे अवशेष जे आहेत तर ते सापडतात. या कायथा संस्कृतीच्या नंतर कोणती संस्कृती उदयाला आली तर माळवा संस्कृती, आणि तिचा उदय किंवा तिचा कुठे तिचं स्थान आपल्याला सापडतं तर ते सुद्धा मध्य प्रदेशामध्येच सापडतं. त्याचबरोबर हे नावडाटोली नावाचं एक स्थळ आहे, जे स्थळ या माळवा संस्कृतीमधलं महत्त्वाचं स्थळ आहे आणि त्याच्यामध्येच सापडलेला हा माळवा संस्कृतीमधला चषक जो आहे तो त्या ठिकाणच्या उत्खननामच उत्खननामधून सापडलेला आहे. आणखीन कोणकोणत्या त्यावेळच्या संस्कृती महत्त्वाच्या होत्या, महाराष्ट्रामध्ये त्यावेळी संस्कृती कोणत्या होत्या तर ताम्रपाषाण युगीन महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक जे आहेत तर ते पोचलेले होते. त्याचा पुरावा जो आहे तर तो कोण कोणत्या ठिकाणी सापडतो आयोगाने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर दायमाबाद असेल, नेवासे असेल, जॉर्वे असेल, तर या ठिकाणी यांचे संस्कृतीचे जे अवशेष आहेत तर ते सापडलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे तर दायमाबाद आहे, या ठिकाणी जी ताम्रपाषाणयुगीन संस्कृती होती तिला सावळदा संस्कृती असं म्हटलं जातं. त्यानंतर माळवा संस्कृती आणि जॉर्वे संस्कृतीचे अवशेष सुद्धा महाराष्ट्रामध्ये सापडतात. आता इथे बघा तुम्हाला ती ठिकाणं जी आहेत तर त्या ठिकाणांची सावदा संस्कृतीचं जे केंद्र आहे तर ते आपल्याला धुळे या जिल्ह्यामध्ये सापडते. त्याचबरोबर पुढे धुळे जिल्ह्यामधल्या कावठे या स्थळाच्या उत्खननात सापडलेल्या शंखाच्या वस्तू सौराष्ट्रातील हडप्पा संस्कृतीच्या लोकांशी असलेल्या विनिमयाचा पुरावा आहे. म्हणजे काय, तर ही जी सावळदा संस्कृती असेल, कायथा संस्कृती असेल, तर या सगळ्या संस्कृती हडप्पा संस्कृतीच्या समकालीनच आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या नांदत होत्या. त्याचबरोबर आयोगाने आणखीन एक विचारलेला आपल्याला प्रश्न, पेज कुठे गेलं, हा, तर महाराष्ट्रामध्ये ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचा विस्तार तापी, गोदावरी, भीमा नद्यांच्या खोऱ्यात झालेला आहे. त्याचबरोबर जो प्रश्न आलाय तो दायमाबाद, प्रकाशे नंदुरबारमध्ये आणि इनामगाव ही गावे या संस्कृतीची विस्ताराने मोठी आणि नदीच्या खोऱ्यातली प्रमुख केंद्रे होती. त्याचबरोबर नेवासे इथे मोठी खेडी, तसेच पुणे जिल्ह्यामधलं चांडोली असेल, सोनगाव असेल, नाशिक जिल्ह्यातलं पिंपळदर असेल, इनामगाव जवळील वाळकी असेल, तर या त्यांच्या छोट्या छोट्या वाड्या असल्याचं आपल्याला त्या उत्खननामधून दिसून येतं. त्याचबरोबर घोड आणि मुळा नदीच्या संगमावरती असलेली वाळकी ही एक शेतवाडी होती. हा प्रश्न आयोगाने आपल्याला विचारलेला आहे. ठीक आहे. त्याचबरोबर राजस्थानमधली आहाड संस्कृती असेल, बनास संस्कृती असेल, तर त्या ठिकाणी सुद्धा ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचे अवशेष आपल्याला सापडलेले आहेत. त्याचनंतर गुजरात जे आहे तर त्या गुजरातमध्ये सुद्धा आपल्याला त्या संस्कृतीचे अवशेष असल्याचे सापडलेले आहेत. गणेशपुरा आणि जोधपुरा संस्कृती असेल तर याचं गणेशवर आणि जोधपुरा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या संस्कृतीची अनेक स्थळं राजस्थानमधील खेत्री या ठिकाणी अस्तित्वात होती. आणि हाच प्रश्न आणखीन एक याच्यावर प्रश्न आलाय की राजस्थानमध्ये खेत्री या ठिकाणी तांब्याची खाण जी आहे तर ती तांब्याची खाण राजस्थानमधल्या खेत्री या परिसरामध्ये आढळलेली आहे. हा एक प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यामुळे हे जेवढं आपण आता वाचलेलं आहे तेवढं सगळं वाचायचं आणि पाठांतर करायचं आहे. पुढचा प्रश्न, महाजनपदे आणि त्यांचे राजे जे आहेत यांच्या जोड्या लावायच्या. आताच आपण बघितलेलं होतं. तर कोसल, कोसलचा राजा कोण होता? तर कोसलचा होता प्रसेनजीत, बरोबर. कोसलचा राजा कोण होता? प्रसेनजीत होता. त्यानंतर मगध, आताच बघितलं की मगधेचा राजा कोण होता? बिंबिसार होता. कुठे आहे बघा, कोसलचा प्रसेनजीत म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन. मगधेचा बिंबिसार, वत्सचा उदयन आहे, वत्साचा उदय झाला, वंशाचा उदय झाला असं पाठ करू शकतो आपण. आणि अवंतीचा राजा कोण आहे? अवंतीचा राजा आहे प्रद्योत राजा. ठीक आहे, सो ऑप्शन क्रमांक दोन त्याचं उत्तर आहे. इथं तुम्हाला दिसेल. बघा आता सोळा महाजनपदांपैकी अश्मक हे जे एक आहे महाजनपद तर ते फक्त दक्षिणापद या नावाने ओळखलं जायचं, कारण ते दक्षिण भारतामध्ये होतं. बाकी सगळीच्या सगळी महाजनपद उत्तर भारतामध्ये आपल्याला सापडतात. त्यानंतर हे जे दक्षिणपथाचं सविस्तर वर्णन जे आहे हे सुत्तनिपात, सुत्तनिपात या ग्रंथामध्ये आपल्याला दक्षिणापथ हे जे महाजनपद आहे त्याची सगळी माहिती आपल्याला सुत्त